jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगर तालुक्यातील भोरवाडी येथे चोरट्यांनी भरदिवसा घरफोडी करत 56,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लांबविले. शनिवारी दुपारी 12:30च्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी दत्तात्रय नारायण भोर यांच्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भोर यांच्या घराची कडी उघडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. कपाटाचे लॉक तोडून सोन्याचे दागिने लंपास केले असे फिर्यादीत म्हटलंय. ahmednagar जिल्ह्यातील सर्व शेतरस्ते पीडित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या सोबत जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली समन्वय संवाद बैठक घेऊन शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करण्याच्या मागणीसाठी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन दिले. यावेळी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे शेतकरी उपस्थित होते. दारूची नशा करणे व दारूची पार्टी करणे तरुणांना जीवावर बेतल्याची घटना समोर आली आहे. दारूच्या नशेत शिर्डीला आलेल्या एकाचा हॉटेलच्या टेरेसवरून खाली पडून जीव गेल्याची घटना घडली आहे. शुभम नारखेडे असे मृताचे नाव असल्याचं समजतंय. शिर्डी नजीक निमगाव शिवारात देशमुख चाळीजवळ एका हॉटेलमध्ये ही घटना घडली आहे. नगर जिल्ह्याच्या विभाजनाचा प्रस्ताव गेल्या 40 वर्षापासून शासन दरबारी प्रलंबित आहे. गुणवत्तेच्या आधारे श्रीरामपूर या शहराची शिफारस जिल्हाधिकारी आणि नाशिक येथे विभागीय आयुक्त यांनी राज्य सरकारकडे केली आहे. केवळ राजकीय इच्छाशक्ती आणि श्रेयवादामुळे हा प्रश्न रखडला आहे. त्यासाठी सातत्याने अराजकीय संघटनेची आंदोलने सुरू आहे. जिल्ह्याचे विभाजन करून आगामी 15 ऑगस्ट पर्यंत गुणवत्तेच्या आधारे श्रीरामपूर जिल्हा मुख्यालयाची घोषणा करावी, अन्यथा पुढील काळात आंदोलन तीव्र करू. वेळ प्रसंगी आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. सध्याचे युग हे स्पर्धेचे युग असल्याचे सर्वजण म्हणतात. मात्र या स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी काय सुविधा लागतात याचा मात्र विचार पडतो. आज स्पर्धेच्या युगात अवघ्या एका क्लिकवर जगातील कोणत्याही कोपऱ्यातील माहिती एका क्षणात मिळते. मात्र आजच्या या युगात देखील नागरिकांना साधे रस्ते देखील उपलब्ध झाले नाही. त्यामुळे रस्त्यासाठी पाठपुरावा करून थकलेल्या नागरिकांनी वैतागून रस्त्यासाठी चक्कर रस्त्यावरील साचलेल्या पाण्यात अंघोळ करून प्रशासनाचा निषेध केला. ही घटना अकोले तालुक्यात घडली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बदलत्या मुक्त अर्थव्यवस्थेत साखर कारखानदारीत आमूलाग्र बदल होत आहे. संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार महर्षी कोल्हे साखर कारखाना हे बदल आत्मसात करत स्पर्धेला सामोरे जात आहे. महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीशी करार करून उपग्रह आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रभावी वापर करणारा कोल्हे कारखाना देशातील पहिला साखर कारखाना ठरल्याची माहिती अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी दिली. याबाबत कोल्हे यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलंय की, माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांनी देश विदेशातील साखर कारखान्यांमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रगत तंत्रांचा अभ्यास करत भारत देशातील साखर उद्योगास सातत्याने मार्गदर्शन केलं. कर्जत जामखेड आणि श्रीगोंदा तालुक्यातील शेती आणि पिण्यासाठी देखील या तालुक्यातील नागरिक कुकडीच्या पाण्यावरच अवलंबून आहे. मात्र अनेकदा याच कुकडीचे पाणी या तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांना पुरेसे पाणी मिळावे यासाठी कुकडी प्रकल्पातील डिंबे माणिकडोह जोडबोगद्याचा प्रकल्प मागील अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. विधान परिषदेत आमदार राम शिंदे यांनी याबाबत प्रश्न उपस्थित केला. कुकडी प्रकल्पातील डिंबे माणिकडोह जोडबोगद्याच्या प्रकल्पाचे काम तसेच कुकडी प्रकल्पाचे फेर जलनियोजन उपस्थित असून त्याचा अभ्यास राष्ट्रीय जल आयोग नवी दिल्ली या केंद्रीय संस्थेमार्फत सुरू आहे. तो अहवाल आल्यानंतर सदर फेर जलनियोजन अंतिम झाल्यावर व कुकडी प्रकल्पाच्या चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यतेवर बोगद्याचे काम सुरू करण्याचा मार्ग मोकळा होईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अर्ज भरताना अनेक अडचणी येतात. एकाच वेळी जास्त महिलांनी गर्दी केल्याने सर्व्हर डाऊन होत आहे. त्यामुळे अनेक महिला या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी महिलांकडून अर्ज भरून घेण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून 2 दिवसीय विशेष मोहीम राबविण्यात आली आहे. या 2 दिवसात जिल्ह्यातून 70,000 महिलांनी अर्ज केले असून आतापर्यंत 2 लाख अर्ज प्राप्त झालेत. या मोहिमेसाठी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी शिबिरांना भेट देऊन महिलांकडून अर्ज भरून घेतल्यात.
आषाढीच्या निमित्ताने आपल्या लाडक्या विठ्ठलाला भेटायला निघालेल्या वारकऱ्यांना राज्य सरकारकडून दिलासा देण्यात आलाय, कारण राज्यातील वारकऱ्यांना आता पेन्शन मिळणार आहे. परंपरेनं महिन्याची वारी करणाऱ्या वारकऱ्यांना वृद्धापकाळात वारकरी पेन्शन मिळणार आहे. या योजनेमुळे राज्यभरातील लाखो वारकऱ्यांना दिलासा मिळालाय. महाराष्ट्राची खोटे बोलण्याची परंपरा नाही. महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज यांच्या स्वाभिमानाची परंपरा आहे. महाराष्ट्र हा कुणापुढे झुकणारा नाही, लाचार होणारा नाही, असे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी श्रीगोंद्यात सांगितलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.